हाय संदीप दादा, नमस्कार. Like done. Thank you Sandeep दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का? हो झालं. तुमचं झालं का सांगा संदीप दादा. जेवण झालं माझं. हो का? हाय, नमस्कार. दिनेश नमस्कार दादा. दिनेश दादा नमस्कार. लाईक करा, कमेंट करा. डी डीजे दादा नमस्कार, नमस्कार. हॅलो हॅलो दादा नमस्कार.
कुठे राहता तुम्ही? दादा राहते मी इकडं रत्नागिरीला. हाय दादा नमस्कार. कुठे वाईट कमेंट करू नका. राजू दादा हाय नमस्कार. राधे राधे जी. हाय दादा. राहुल दादा हाय नमस्कार. नमस्कार सगळ्यांना. पाटील दादा हाय. पाटील सावंत सावंत दादा हाय नमस्कार. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. हाय दादा नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह बघा. राम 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 दादा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. सगळ्या दादांचं स्वागत आहे लाईव्हवर. तर सांगा नक्की तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे पाऊस चालू आहे बघा. खूप वातावरण हे झालं आहे. तुम्हाला बघायचं आहे का? एक मिनटं तुम्हाला बाहेरचं वातावरण. पाऊस आत्ताच चालू होता बरं का. तर बघा त्या साईडला लागते पाऊस. आत्ताच झाला. पाऊस चालू आहे बरं का. मला असं वाटतं लाईट वगैरे जाते की काय, पण नाही गेली लाईट. पाऊस चालू आहे इकडं. आता काय म्हणते, शक परत येण्याची शक्यता आहे. आताच लागू चा चालू होता पाऊस, आता गेला. हाय नमस्कार दादा सगळ्यांना बरं का. सगळ्यांच्या कमेंटवरती गेल्या, लाईक केले. Thank you Maharashtra दादा. हाय दादा नमस्कार. दिनेश दादा हाय. आपण मस्त आहे दादा. हाय दादा. सावंत दादा बोला ना सावंत. मराठीत कमेंट करा सगळ्यांनी. राधे राधे ताई. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका दादा. सगळ्या माझ्या दादानी ताईने सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. Thank you धन्यवाद. राम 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 राम. हॅलो मॅडम हाय दादा नमस्कार.
सगळ्यांनी प्लीज सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. सगळ्या दादांनी मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. पी के दादा नमस्कार. बरं का, सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा दादा. सगळ्यांनी मराठी कमेंट करा. कुठून आहे तुम्ही? रत्नागिरीवरून आहे मी. ऑनली वन मराठी. आज कली आली नाही लाईव्ह ताई. कोण? आज माझी कली आली नाही लाईट ताई. नाही आली का लाईट? अरे बापरे, अवघड आहे की संदीप दादा. सचिन दादा जय महाराष्ट्र. सुनील दादा, साहिल दादा हाय, नमस्कार. नमस्कार सगळ्यांना बरं का. सगळ्या दादांना सगळ्या ताईंना मराठीमध्ये कमेंट करा. जय श्रीराम, जय श्रीराम. सगळ्या दादांनी मराठीमध्ये कमेंट करा रे प्लीज. तुमच्या कमेंट वाचल्या जात नाही. ब्लॉक कर कुत्र्यांना. जाऊ द्या जाऊ द्या. संदीप दादा बो बाल बोला था भाभी ने बोला कमेंट करो. संदीप दादा जाऊ दे, सुधारले तर सुधारले, नका लक्ष देऊ संदीप दादा बरं का. तर त्यांना वाटत असे कमेंट न वाचल्याने सुधरा तरी बाळानो बरं का. लाईव्ह काय करता? काय नाही रे, चांगल्या लोकांची ओळख होते, चांगले स संबंध वाढतात आपले बरं का. आणि चांगलं असतं उलट, सगळे बहीण भाऊ वगैरे मिळतात, खूप छान हे मिळतात. जेवण केलं का? हो सुनील दादा जेवण केलं आहे. संदीप दादा नका वैतागू, मी वा बघितल्या सगळ्यांच्या कमेंट बरं का. तर नका तुम्ही टेन्शन घेऊ संदीप दादा, नका लक्ष देऊ त्यांच्याकडे नालायकांकडे. तुम्हाला माहिती आहे ना मी आत्ताच मागाशी आली डॉक्टरकडून, बोलली का. तर आपले सगळ्यांजवळ चांगले आपल्याला फॅन, चांगले चांगले फॅन मिळतात आणि सगळे सगळे आपले सगळ्यांजवळ चांगले संपर्क राहतात बरं का. केदार दादा, रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. केदार केदार ताईला कोणी वाईट बोलू नका रे. लाईक करा, कमेंट करा. बरं ताई जाऊ द्या तयार सुनील हे आपले संदीप दादा बरं का. त्यांना त्यांचं पोट भरत असेल तर भरू द्या संदीप दादा त्यांचं तो पोट बरं का. आपल्याला वाईट कमेंट करून त्यांचं पोट भरत असेल तर भरू द्या, नाही टेन्शन घ्या संदीप दादा. त्यांच्या बोलण्याने आपलं काय फरक पडणार आहे? सोशल मीडिया बघत आहे संदीप दादा सगळ्यांना, कोण वाईट बोलतोय कोण काय करतोय बरं का. विशाल दादा, विकास दादा, जय भीम, जय भीम विकास दादा. वीरू लाईक करा, कमेंट करा. आलात का महेश दादा? धन्यवाद महेश दादा आल्याबद्दल लाईव्हला बरं का. हॅलो, तर महेश दादा काय चालतं ताई तुमचं? कुठून बोल? राहुल दादा मी रत्नागिरीवरून आहे. Like done, thank you Mahesh दादा. महेश दादा नमस्कार.
दीदी तू कशी आहे? हो का मुक्ताजी, काय काम करता तुम्ही? काय नाही दादा, घरीच असते बरं का. छोटं बाळ आहे माझं दादा, मी घरीच असते. विनोद दादा हाय, नमस्कार. मी सगळ्यांना दादा म्हणत आहे. यश दादा हाय, न हाय ताई, हाय दादा. संदीप भाऊ नमस्कार, हॅलो. तर मी सगळ्या दादा दादा म्हणत म्हणत आहे, तर तुम्ही पण तसंच कमेंट करा बाळांनो. कुणीही वाईट कमेंट करू नका. तुम्ही माझ्यापेक्षा मोठे असाल, लहान असाल बरं का. पिल्लू काय करते? महेश दादा झोपली आहे. तुमचं जेवण झालं का महेश दादा सांगा. कॉलेजमध्ये गेला होतात का? काय झालं? काय नाही झालं कुणाला, काय झालं? महेश दादा लाईक पाठवा. महेश दादा पाय कसा आहे तुमचा? जय भीम दिदी, जय भीम दादा, जय भीम दादा. मुक्ताजी दादा जय भीम. नमस्ते दिदी, नमस्ते दादा. लाईक करा, कमेंट करा हो. आणि माझ्या सगळ्या भावांनी प्लीज वाईट कमेंट करू नका. मी तुम्हाला दादा म्हणत आहे. प्लीज, काहीच होणार नाही आपलं एकामेकाला बोलून. चांगलं बोलूया, चांगला कमेंट करा, मराठीमध्ये कमेंट करा बाळांनो. खरंच माझ्या भावासारखे आहात, माझ्या बहिणीसारखे आहात. खरंच छान कमेंट करा. उगाच कशाला तुमचा बॅलन्स टाकताय आणि वाईट कमेंट करताय. तुम्हाला पण चांगलं नाही की वाईट गोष्टी ऐकून घ्यायला. चार शब्द नका ऐकून घेऊ बाळांनो बरं का. काहीच्या आणि काही कुणाला ऐकायचं नसेल तर ठीक आहे. तुमच्या मनाच्या म्हणजे फोन आला. ओके ओके संदीप दादा. हॅलो दादा नमस्कार. पाय असाच घेऊन जावं लागेल कॉलेजला. हो का ताई, तुम्ही कुठून आहात? दादा मी रत्नागिरीवरून. हाय ताई. महेश दादा मी सकाळ मग आत्ताच आले बघा, तीन वाजताच आले ब्लड टेस्ट करून. ब्लड टेस्ट करायला गेले होते. ब्लड टेस्ट ब्लड देऊन आले, रिपोर्ट आलेत माझे. आता ते डॉक्टरला रिपोर्ट दाखवेन, डॉक्टर सांगतील संध्याकाळी काय रिपोर्टमध्ये आहे ते बरं का. हाय ताई. दीदी तू खूप छान आहेस. धन्यवाद दादा. मुक्ताजी दादा खरंच मनापासून धन्यवाद. आणि सगळ्या माझ्या भावांना आणि सगळ्या माझ्या बहिणींना कोटी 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 प्रणाम प्रणाम माझा बरं का. काय रिपोर्ट? ते युरिक ॲसिडचे रिपोर्ट गेल्या महिन्यात केले होते, तेच रिपोर्ट परत ह्या महिन्यात करायला सांगितलेले. गोळ्या वगैरे आताच घेऊन आले सगळ्या बरं का. तर तुम्हाला दाखवते सगळं गोळ्या दिल्या आले रम हे महेश दादा. आणि आत्ताच थोडं बस म्हटलं चला आज काही व्हिडिओ टाकले नाही तर लाईव्ह घ्याव्या. हाय दादा, हाय ताई, हाय दादा नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ओके, आज अभिषेक हे आहे ना छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम दादा, जय श्रीराम. हाय दादा, सगळ्यांचं नाव घेत नाही मी. रोहित दादा मग मग ताई काय विशेष? काय नाही रोहित दादा. जय श्रीराम ताई, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. महेश दादा ह्या बघा गोळ्या घेऊन आले मी. महेश दादा हे बघा.
बघितलं का? आत्ताच गोळ्या तिथे बघा, एक खाल्ली आता. गोळ्या घेऊन आले. या महिन्याच्याच गो- ह्या फक्त एका महिन्याच्या गोळ्या घेतल्या आहेत. एक महिन्याच्या अगोदर घेऊन झाल्या, अजून तीन महिने गोळ्या ठेवायच्या चालू बरं का. हो का? काळजी घे, खात पीत जा का. वाढली बरं. नाही वाढली, वाढली नाहीये. हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपतीला एक ही ना हिंदू सम्राट. हा कशा कशाच्या टॅबलेट आहेत? टॅबलेट आहेत. आजारी आहे रोहित दादा बरं का. तुमची बहीण रोहित, रोहित मी आजारी आहे. चार गोळ्या का सकाळी रात्री असतील असतील ना? एकच प्रकारच्या गोळ्या आहेत सगळ्या बरं का. एकाच प्रकारच्या गोळ्या आहेत. हे बघा. आताच घेऊन आले गोळ्या. हे बघा पावते, मी पावते आहे. व्हिडिओ पण नाही टाकले माझे. अं, सगळ्या माझ्या दादानी, सगळ्या माझ्या बहिण्या बहिणींनी सपोर्ट करा बरं का. आजारातून बरी व्हा लवकर आणि आवाजही खरखर होऊ द्या. <laughs> हो हो दादा, नक्कीच. आशा अक्षय दादा, हो दादा, नक्कीच नक्कीच. तुमच्या सगळ्या सगळ्या भावांचं, सगळ्या बहिणींचं साथ आहे म्हटल्यावरती होणारच लवकर बरी. कोणत्या हॉस्पिटलचा रिपोर्ट रिपोर्ट केला आहे. रिपोर्ट आला तर मोबाईलमध्ये आहे. संध्याकाळी रिपोर्टमध्ये येणार आहेत ते. अं, जेवण झालं का? हो रोहित, जेवण झालं. तुझं झालं का सांग बरं का. तर हाय दादा, सगळ्यांना नमस्कार. अं, तुम्ही सगळेजण छान आहात खरंच आणि तुमच्याजवळ गप्पा मारून पण खूप छान वाटतंय. कुठं आजार निघून जातं हे पण कळत नाही बघा. आणि सगळ्या प्लीज सगळ्या दादांनी एवढे छान बोलतात तर सगळ्यांनी ज्यांना मराठीमध्ये कमेंट येते त्यांनी मराठीत टायपिंग करा, ज्यांना इंग्रजीमध्ये हिंदीमध्ये येते त्यांनी हिंदीमध्ये करा प्लीज बरं का. तुम्ही एवढे छान बोलताय तर टायपिंग तेवढे करा माझ्यासाठी प्लीज बरं का. मराठीमध्ये करा किंवा हिंदी येत असेल तर हिंदीमध्ये करा. ओके. खूप छान बोलताय आणि खूप बरं वाटलं. असं दिवसभराचं टेन्शन निघून जातो तुमच्या तुम्हा सगळ्या भावांना आणि तुमच्या सगळ्या बहिणींजवळ बोलून खरंच. आणि खरंच माझी यूट्यूब फॅमिली एवढी ग्रेट आहे ना, खूप म्हणजे खूपच भारी आहे बरं का. तर माझ्याकडून काही चुकत असेल तर माफ करा मला, माझ्या सगळ्या भावानी आणि माझ्या सगळ्या बहिणींनी मोठ्या मनाने बरं का. आणि कोणाचे कमेंट वाचले जात नाही कारण की तुम्ही इंग्लिशमध्ये मेसेज टाकू नका दादानो बरं का. तुम्हाला सगळ्यांना सांगते, सगळ्यांनी मराठीमध्ये ऑनली ऑन मराठी मेसेज करा. अं, महेश दादा अं, हे करा, कमेंट करा. महेश दादा कमेंट करा.
काय झालंय, कमेंटच येत नाही बाबा.